मित्रांनो नमस्कार. आपल्या स्क्रीनवर हे जे संपूर्ण क्षेत्र आपण पाहताय, इथून ते या खांबापर्यंत आणि खांबाच्या पलीकडे आपण बघताय ना, हा संपूर्ण ऊस, ठीक आहे. हा ऊस असा गेलाय मागपर्यंत. आणि तुम्ही जर पाहाल तर बघा, रोड तुम्हाला दिसतोय, हा स्टेट हायवे आहे. वाई तालुक्यात ही सदरची प्रॉपर्टी लोकेटेड आहे. 58 गुंठ्याची शेतजमीन आहे. आपण पाहू शकता, उत्तम काळी भोर अशी शेतजमीन आहे. आणि हा जो स्टेट हायवे आहे, हे बघा तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल, हा स्टेट हायवे आहे. फक्त मधी एक पट्टी आहे आणि पट्टी सोडून हे क्षेत्र आहे आपल्या YES GROUP प्रॉपर्टीकडे विक्रीसाठी आलंय. तिथून हे जे मागचं दिसते ना ते नाही, ते ऊस जो लावलाय ना, ऊसाचं हे संपूर्ण क्षेत्र, हे ऊसाचं संपूर्ण क्षेत्र असं त्या पोलपर्यंत गेलंय. आणि तुम्हाला आता रोड दिसेल, मी थोडंसं झूम करतो, स्कूल बस जाईल बघा तिथून. तर जो जिल्हा परिषदचा मोठा रोड आहे, जवळजवळ 15-20 फुटाचा रोड असेल. ही स्कूल बस दिसली तुम्हाला, तर हा प्लॉट रोडला लागून आहे. लाईट बघताय तुम्ही, प्लॉटमध्येच लाईटची व्यवस्था आहे. पाणी दाखवतो तुम्हाला थोडंसं झूम करून. हे बघा, पाईप दिसतोय तुम्हाला इथे. एका शेजारच्या विहिरीवरून हे पाणी विकत आणलेलं पाणी आहे. तुम्ही इथं बोर किंवा विहीर मारू शकता. बेस्ट प्रॉपर्टी, वाई तालुक्यात प्रॉपर्टी आहे. NH 4 पासून हा प्लॉट फार फार तर माझ्या अंदाजेनुसार एक 4 किलोमीटर असेल आणि वाई शहरापासून 8 किलोमीटर वरती हा प्लॉट असेल. बेस्ट प्रॉपर्टी आहे. संपर्क करा. संपर्क नंबर आहे 70887 12712. YES GROUP प्रॉपर्टीसाठी वसीम अतार. जय हिंद, जय भारत.